आज आपण कढीपत्ता आणि पुदिन्याची छान अशी चविष्ट चटणी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पुदिना टाकल्यामुळे कढीपत्त्याच्या चटणीला अप्रतिम अशी चव येते. तर या ठिकाणी आपल्याला कढीपत्ता आणि पुदिन्याची पानं अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. धुतल्यानंतर ती थोडीशी सुकवून घ्यायची आहेत. त्याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि छान कोरडी करून घ्यायची. तर मी या ठिकाणी अगोदरच कढीपत्ता धुवून आणि त्याला छान वाळवून असे पानं काढून घेतलेली आहेत. पुदिन्याची देखील पानं काढून घेतलेली आहेत. आता दोन मूठ जर कढीपत्त्याची पानं असतील तर या ठिकाणी आपल्याला एक मूठ पुदिन्याची पानं घ्यायची आहेत. आता चटणीसाठी लागणारा अजून साहित्य आपण बघूया, ज्याच्यामुळे चटणीला खूप छान चव येते. तर या ठिकाणी आपल्याला किसून घेतलेलं खोबरं पाच ते दहा चमचे लागणार आहे. नंतर धणे दोन चमचे, तीळ दोन चमचे आणि जिरं एक चमचा. आणि खोबऱ्याचं किस तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील टाकू शकता. आता आपल्याला दोन चमचे डाळ्या लागणार आहेत. फुटाण्याच्या ज्या डाळ्या असतात त्या डाळ्या लागणार आहेत दोन चमचे. ह्या सगळ्या साहित्यांमुळे चटणीला छान टेस्ट येते. आता एका पॅनमध्ये आपण सर्वात प्रथम थोड्याशा मिनिटभर डाळ्या भाजून घेणार आहोत. मिनिटभर डाळ्या भाजून झाल्यानंतर डाळ्या थोड्याशा बाजूला करून घ्यायच्या आणि जे आपण बाकीचं साहित्य घेतलेलं आहे तीळ, नंतर जिरं आणि धणे हे आपण ह्याच पॅनमध्ये टाकून घेणार आहोत. डाळ्या पुन्हा याच्याबरोबर आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. तर तीळ, धणे आणि जिरं टाकून घेतलं आहे. हे एकत्रच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सगळ्यांना एकच वेळ लागतो आणि सगळे एकसारखेच भाजले जातात. आता किती वेळ भाजायचं तर या ठिकाणी तीळ ज्या वेळेला उडू लागेल त्यावेळेला गॅस बंद करायचा आणि सर्व साहित्य थंड होण्यासाठी काढून घ्यायचं. तर या ठिकाणी तीळ उडायला सुरुवात झाली की लगेच मी गॅस बंद करून हे सर्व साहित्य एका डिशमध्ये काढून थंड करून घेणार आहे. तर तीळ या ठिकाणी उडू लागलेली आहे. आता हे सर्व साहित्य गॅस बंद करून एका डिशमध्ये काढून घेऊया. नंतर आता आपल्याला खोबरं भाजायचं आहे. खोबरं भाजायला खूप कमी वेळ लागतो म्हणून ते स्वतंत्र भाजायचं. तर या ठिकाणी पाच ते दहा चमचे तुम्हाला खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे आणि तो छान थोडासा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप जाळायचा नाही, थोडंसं गुलाबी दिसायला लागला की लगेच काढून घ्यायचं आहे खोबरं. खोबरंसुद्धा थंड करून घेऊ. आता आपल्याला कढीपत्ता जो आहे तो टाकायचा आहे पॅनमध्ये आणि कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा कारण की आपला पॅन गरम आहे, त्याच्यामुळे कढीपत्ता छान लवकर असा छान कुरकुरीत होतो.
याच्यामुळे चटणी टिकायला मदत होते म्हणून थोडासा भाजून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता देखील छान असा भाजून घेतलेला आहे. ही चटणी जी आहे ती बिना तेलाची नुसती अशीच देखील तुम्ही खाऊ शकता, तेल टाकायची गरज पडत नाही. कढीपत्ता छान कुरकुरीत भाजला गेला, काढून घेतला. आता पुदिन्याची पानं भाजून घ्यायची आहे. पुदिन्याची पानं देखील थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. बिना तेलाची देखील ही चटणी खाऊ शकतो, इतकी छान स्वादिष्ट होते. आणि बिना तेलाचंच सगळं साहित्य देखील आपण भाजून घेतलेलं आहे. पुदिन्याची पानं देखील छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतली, काढून घेऊया. सर्व साहित्य या ठिकाणी थंड करून घेतलेलं आहे. थंड करून घेतल्यानंतर आता सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. जितकं पण आपण साहित्य घेतलेलं आहे चटणीसाठी सगळं साहित्य टाकून घेऊया मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता आवडीनुसार लाल मिरची पावडर टाकायचा आहे. तुम्ही जर खूप तिखट खात नसाल तर एक ते दीड चमचाच टाकायचं. मी सुद्धा लहान दीड चमचा लाल मिरची पावडर आणि एक लहान चमचा मीठ टाकलेला आहे. आता चटणी छान मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद करून बारीक करून घ्यायची आहे. तर चालू बंद चालू बंद करून छान अशी चटणी बारीक करून घेतलेली आहे, काढून घेऊया. छान आरोग्यवर्धक अशी कढीपत्ता आणि पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.